सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. संघ.
पद्मशाली पंच कमिटी पुणे भवानी पेठ नूतन कार्यालयाचे उद्घाटन. पुणे शहरातील भवानी पेठ येथे गुढीपाडवा या शुभ दिवशी पद्मशाली पंच कमिटी पुणे भवानी पेठ या पद्मशाली समाजाचे असलेले नूतन कार्यालयाचे उद्घाटन पद्मशाली पंच कमिटी पुणे माजी सरपंच श्री वसंतराव अनंतराव येमूल यांच्या हस्ते करण्यात आले. नूतन कार्यालयाच्या उद्घाटन निमित्ताने सत्यनारायणाची महापूजा करण्यात आली. आपल्या समाजातील बांधवांना मोफत कायदेविषयक सल्ला मिळावा याचा पुण्यातील पद्मशाली वकिलांनी विचार करून गुढीपाडव्याच्या दिवशी पुणे पद्मशाली समाजाच्या वतीनं लीगल सेल ग्रुप स्थापन केले. दर शनिवारी संध्याकाळी सहा ते सात या वेळेत पुण्यातील भवानी पेठेतील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात कायदेविषयक सल्ला मिळवण्यासाठी आपले पद्मशाली समाजाचे वकील उपलब्ध असतील, याचा गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन पुणे पद्मशाली समाजाच्या वतीने करण्यात आले. पद्मशाली पंच कमिटी भवानी पेठचे सरपंच श्री रवींद्र महादेव रच्चा यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच पद्मशाली पंच कमिटी पुणे भवानी पेठ अध्यक्ष श्री संजीव नारायण मंचे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. पद्मशाली पंच कमिटीचे सर्व विश्वस्त, पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, आपल्या समाजातील विविध संस्थेतील अध्यक्ष, पदाधिकारी, पुणे शहरातील सार्वजनिक मंडळातील पदाधिकारी उपस्थित होते. श्रीनिवास भीमनाथ, मुंबई.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.